जनसुराज्य शक्ती पक्षाचे विनय कोरे यांचे आवाहन, परिवर्तनासाठी खोराटे यांना विधानसभेत पाठवा. चंदगड मतदारसंघात सकारात्मक वातावरण, गडहिंग्लज पूर्व भागात खोराटे यांचा प्रचार दौरा. जनसुराज्य शक्ती पक्षाचे प्रमुख विनय कोरे यांनी चंदगड मतदारसंघाच्या गडहिंग्लज पूर्व भागात प्रचार दौरा करताना मतदारांना आवाहन केलं की खोराटे हे कामाचे माणूस असून चंदगड मतदारसंघातील जनता त्यांच्याकडे आशेने पाहते. त्यांनी मतदारांना परिवर्तनाच्या संधीसाठी खोराटे यांना निवडून देण्याचं आवाहन केलं. माद्याळ येथे बोलताना कोरे म्हणाले की जी सुराज्य संकल्पना आम्ही पुढे नेत आहोत तिचे नेतृत्व खोराटे करू शकतील. कोरे यांनी चंदगडमधील रोजगार, शिक्षण आणि आरोग्याच्या सुविधांसाठी खोराटे यांच्या नेतृत्वाला पाठिंबा देण्याचं मत व्यक्त केलं. चंदगड तालुक्याच्या विकासासाठी खोराटे यांच्यात असलेली कार्यक्षमता हेच या भागाच्या प्रगतीचं सूत्र ठरेल, असंही ते म्हणाले. मानसिंग खोराटे यांनी गडहिंग्लज भागातील आपली संघटना दृढ असल्याचं सांगून जनतेला आश्वासन दिलं की बदल हवा तर आमदार नवा या संकल्पनेने ते चंदगडच्या विकासासाठी कटिबद्ध आहेत. खोराटे यांनी त्यांच्या संघटनेच्या ताकदीवर निवडणुकीत विजय मिळवण्याचा विश्वास व्यक्त केला. यावेळी बाबूराव मदकरी, सरपंच संघटनेचे अध्यक्ष बसवराज आरबोळे आणि इतर मान्यवरांनी खोराटे यांच्या विजयासाठी रात्रंदिवस परिश्रम करण्याचा निर्धार व्यक्त केला. खोराटे यांच्या पाठीशी जनता आहे आणि सकारात्मक वातावरण पाहता विजय निश्चित आहे, असंही आरबोळे यांनी सांगितलं. या दौऱ्यात खोराटे यांनी गडहिंग्लज पूर्व भागातील काळभैरव मंदिर, असूरचंपू, हेबाळ, तेरणी यासारख्या गावांना भेट देऊन मतदारांना आपले संकल्प आणि उद्दिष्ट स्पष्ट केली.